P.S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग 10वा, लेखिका Prachi Sule. ए गपे, तुला हात लावायचा हुकूम नाही आहे, नाहीतर बोलायच्या लायकीचा ठेवला नसता. त्याच्यावर गुरकावत टोनी बोलला व तिथून निघून गेला. अत्यंत भीतीने अविनाश आजूबाजूला बघत होता. इथून सुटायचे कसे हाच विचार तो करत होता. कथा पुढे सुरू. शंभू काका, जॉब आणि तोही आरमजींच्या ऑफिसमध्ये? मला नाही जमणार खरंच. मी आहे जास्त शिकलेली, पण शाळेत टीचर होती, मुलांना शिकवत होती. एवढ्या मोठ्या कंपनीच्या ऑफिसमधल्या कामाचा मला काहीच अनुभव नाही आहे. तिथला स्टाफ, तिथलं वातावरण नाही. आज सकाळी नाश्ता करताना आरवने सायलीला ऑफिसमध्ये यायला सांगितले होते. सायली, शांत हो पाहू. किती टेन्शन घेतेस विनाकारण. तुला आरवच्या ऑफिसमध्ये जायचं आहे, पंतप्रधानांच्या कार्यालयात नाही. आणि घाबरायचं काय त्यात? आधीच शिकून कोणी येत नसतं. स्वतः आरव असताना तुला कसली चिंता? तूच म्हणतेस ना नुसतं बसून कंटाळा येतोय, इथे काही काम नाही आहे. मग आता काम मिळतंय तर का नको म्हणतेस? हाताला काम राहील आणि मिळकतही होईल. तुला तुझं भविष्य आहे पोरी. शंभूकाका सायलीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. सायली त्यांना वडिलांचा मान देत होती. ते कायम तिच्या भल्याचा विचार करत. आणि आरव, तिचे डोळे स्वप्नाळू झाले. तोही किती करतोय. कदाचित हेही ठीक आहे. असं नुसतं बसून खाण्यापेक्षा काही काम केलं तर समाधान मिळेल मनाला. थोडे पैसे साठले तर काहीतरी करू शकते. तिला तिचे साठवलेले पैसे आणि आईचे दागिने आठवले, जे अविनाशने धोका देऊन तिच्याकडून काढून घेऊन रमाकांत आणि सुनंदाला दिले होते. डोळ्यातून खळकन अश्रू उघडले. काका, पटलं मला, मी जाईन जॉबला, तिने हसून म्हटले. छान, जा तयारी कर, मी ड्रायव्हरला गाडी तयार ठेवायला सांगतो. मी एकटी जाईन. ना ना, आरव बाबा सांगून गेलाय आणि ऑफिस इथून लांब आहे, तुला नाही जमणार. आता जा पाहू. शंभू काकांनी तिला बळेच पाठवले. रूममध्ये आल्यावर सायलीने कपाट उघडले. आरवने दिलेल्या ड्रेसेसपैकी तिने अबोली कलरचा ड्रेस काढला. तयारी करायला घेतली. मनासारखी तयार होऊन ती आरशासमोर उभी राहिली. कसलं तेज चेहऱ्यावर झळकत होते माहीत नाही, पण ती खूप सुंदर दिसत होती. हातात पर्स घेतली. त्यात पावडर, लिपस्टिक, फणी आणि एक रुमाल ठेवला. पैसे तर नव्हतेच. दार उघडून बाहेर आली. समोर ड्रायव्हर कार घेऊन उभा होता आणि शंभू काकाही होते. ती त्यांच्याजवळ गेली. हात पुढे कर, ते म्हणाले. सायलीने हात पुढे केला. त्यांनी दही साखर तिच्या हातावर ठेवले. शुभ काम करायला जातेस ना? सायलीने त्यांना वाकून नमस्कार केला. यशस्वी हो, ते म्हणाले. ती कारमध्ये बसली. ड्रायव्हरने कार गेटमधून बाहेर घेतली.
मल्होत्रा कंपनीजच्या 5 मजली आलिशान बिल्डिंगच्या आत कार आली. मॅडम, ऑफिस आले, ड्रायव्हर म्हणाला. हो, thanks. ती खाली उतरली. सगळीकडे भिरभिरत्या नजरेने पाहत पुढे चालत होती. तिला पाहून एक सिक्युरिटी तिच्याजवळ आला. मॅडम, कोण हवंय? त्याने विचारले. मी इथे जॉबसाठी. अच्छा, जॉबसाठी. तिथे रिसेप्शनला जा, त्याने तिला पटकन म्हटलं. सायलीने कंपनीच्या रिसेप्शन एरियात एंट्री केली. भलं मोठं रिसेप्शन काउंटर होते. तिथे 4 मुली ब्लेझर सूटमध्ये होत्या. सायली त्यांच्याकडे गेली. मला आरव सरांना भेटायचे आहे, तिने म्हटले. मॅडम, अपॉइंटमेंट आहे का? एकीने विचारले. नाही, मी जॉबसाठी आले. पण न्यू रिक्रुटमेंट तर नाही आता. तुम्ही आरव सरांना कॉल करता का? त्यांना सांगा सायली देशमुख आले. सायलीने असं म्हटल्यावर त्या चौघींनी सायलीकडे असा कटाक्ष टाकला की तिने जणू काही गुन्हाच केला आहे. Madam, Aarav sir without appointment कोणालाही भेटत नाहीत आणि तुम्ही जर जॉबसाठी आला आहात तर नवीन रिक्रुटमेंटचे आम्हाला काही माहीत नाही आहे, एक हे बोलत होती आणि बाकीच्या तिघी तिच्याकडे पाहून गालात हसत होत्या. सायलीला वाईट वाटले. आरवला फोन करून आपण आलोय हे सांगून डिस्टर्ब नको करायला म्हणून ती त्यांना विचारत होती. त्या मुलीच्या बोलण्यावर सायली काही बोलणार तोच ग्लास ट्यूबमधून खालच्या फ्लोअरवर येताना स्वतः आरवने सायलीला खाली पाहिले. त्याच्यासोबतच्या असिस्टंटला पाठवून तो ग्राउंड फ्लोअरवर आला. त्याला येताना पाहून त्या चौघीही उठून उभ्या राहिल्या. सायलीची पाठ होती. गुड मॉर्निंग सायली, त्यांच्याकडे लक्ष न देता आरवने सायलीला म्हटले आणि या चौघींच्या पोटात गोळा आला. त्या खूपच घाबरल्या. तू इथे काय करतेस? डायरेक्ट का नाही आलीस फिफ्थ फ्लोअरला? त्याने तिच्याकडे रोखून बघत विचारले. आता सायली काय सांगते याचं टेन्शन त्या चौघींना आले. त्या तिच्याशी खूपच उद्धट वागल्या होत्या. आज नोकरी जाणार त्या रडकुंडीलाच आल्या. सायलीने एकदा त्या चौघींकडे पाहिले. त्यांचे उतरलेले चेहरे साफ सांगत होते त्या घाबरल्या आहेत. सायलीने स्मित केले. मी तुमची केबिन कुठे आहे हेच विचारत होते की तुम्ही आलात, तिने म्हटले. हो, I see, okay, come with me, Aarav म्हणाला व ट्यूबकडे चालू लागला. सायलीने त्यांच्याकडे पाहिलं. शरम, खेद त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. Ma'am, we are extremely sorry. तुम्ही आमचा जॉब वाचवला, thank you. त्यांनी हात जोडले. तुम्हाला ज्या कामासाठी ठेवले ते काम प्रामाणिकपणे करा आणि नेहमी समोरच्याचा रिस्पेक्ट ठेवा, सायली बोलली व निघून गेली. त्या जाणाऱ्या सायलीकडे बघतच राहिल्या.
आरवची केबिन म्हणजे मोठा रूमच होता. त्याचं स्वतःचं कामाचं मोठं टेबल, क्विक मीटिंगसाठी एका बाजूला केलेली arrangement, sofa set, chairs, centre table. केबिनचं interior अतिशय सुंदर होते. इंटिरियर खूपच छान आहे, सायलीने दाद दिली. Thanks. बस, तो म्हणाला. सायली बसली. आरवने टेबलावरची बेल दाबली. पिऊन आत आला. कॉफी पाठव आणि नताशा मॅडमला यायला सांग, त्याने म्हटले. माझी PA Natasha सुरी आहे. तिची ओळख करून देतो. तिलाच तुझ्यासाठी शॉपिंग करायला सांगितली होती. सायली तर गांगरून गेली होती. 4-5 दिवसांपूर्वी तिचं आयुष्य काय होते आणि आज ती कुठे होती. आयुष्याच्या या बदलाचं तिलाही नवल वाटत होते. समोर बसलेला आरव अचानक आयुष्यात आला. भावनिक नातं जुळलं आणि आता या विचारांबरोबर तिने तिच्या मनाला आवरले. कितीही झाले तरी आरव आणि आपली बरोबरी होऊच शकत नाही. तिला तिचा न्याय हवा होता आणि त्यासाठी स्वतःही प्रयत्न करणार होती. पण आरवने केलेले उपकार होते म्हणून ती थोडी तडजोड करत होती काही काळांसाठी बस. सायली, कसला विचार करतेस? आरवने म्हटले. नाही, कसलाच नाही. दारावर टकटक झाली व मे I come in? एक अतिशय मादक आवाज कानांवर पडला. येस नताशा, कम इन, आरवने म्हटले. हाय हिल्सचा टॉक टॉक आवाज करत उंची परफ्यूम मारलेला सुगंध सायलीच्या नाकात गेला. गुडघ्याच्या खाली वन पीस घातलेला एक सुंदर तरुणी तिच्यासमोर उभी राहिली. गोल्डन शेड असलेले सेट केलेले केस, एकदम परफेक्ट फिगर असलेली नताशा सुरी सायलीकडे बघत होती. Natasha, meet sir, if I am not mistaken, ही तीच मुलगी आहे का जिच्यासाठी तुम्ही शॉपिंग करायला सांगितली होती? Because मी या ड्रेसवरून ओळखले, नताशा म्हणाली. पण तिच्या बोलण्याचा ढब सायलीला पूर्ण डाऊन करण्याचा होता हे सायली व आरव दोघांनी ओळखले. Yes, correct. She is Sayali Deshmukh. Remember her name, आरवने नताशाकडे बघत म्हटले. त्याला सायलीला मुलगी म्हटलेलं अजिबात आवडलं नव्हतं. नताशा, सायली आपल्या ऑफिसमध्ये काम करणार आहेत. त्यांच्यासाठी वर्किंग प्लेस बनव. MCom आहेत, सो अकाउंट डिपार्टमेंटचे हेड भोसले सरांशी ओळख करून दे. कामाचं ते सांगतील, मी बोलतो. आणि हा, ही रिक्रुटमेंट मी केली आहे हे सांगताना तो नताशाला एक इशारा होता. Yes, of course sir, Natasha हसून म्हणाली. पिऊन कॉफी घेऊन आला. Sir, please finish your coffee. Meanwhile मी भोसले सरांना भेटून येते, नताशा म्हणाली. ओके, शुअर, आरवने संमती दिली आणि ती केबिनमधून बाहेर पडली.
केबिनमध्ये येऊन तिने धाडकन दार बंद केले. रागाने, अपमानाने लाल झालेल्या नताशाने टेबलावरचा पाण्याचा ग्लास उचलला व जोरात जमिनीवर फेकून फोडला. तिच्या डोळ्यात, शरीरात अंगार फुलला होता. शेवटी सायली ऑफिसपर्यंत पोहोचली होती. तिची जागा, तिचं अस्तित्व डळमळीत करायला, जे वर्षभरापूर्वी सलोनीने केले होते. आरव, खूप सहन केलं मी, पण आता नाही. तुला तुझीही जागा दाखवेन, लक्षात ठेव. नताशा धुमसत होती. आज रात्री टोनीनी पकडलेल्या त्या अविनाशची खबर घ्यायलाच हवी. सायलीची अकाउंटंट हेड भोसलेंची चांगली ओळख झाली. त्यांनी तिला त्यांच्या केबिनच्या बाजूला बसायला नताशाला जागा द्यायला सांगितली. सायलीच्या प्रेमळ स्वभावाने तिने सगळ्यांना प्रभावित केलं. थोड्याच वेळात कामात गुंतूनही गेली. काम करत असताना तिने एक गोष्ट नोटीस केली. आरव 2-3 वेळा भोसलेंना काही कामासाठी भेटायला आला होता आणि प्रत्येक वेळी सर तुम्ही कशाला येता, मला इंटरकॉम करा, मी येत जाईन असे भोसले आरवला बोलत होते. सायलीला गालात हसू येत होते, कारण ती तिथे आहे म्हणून तर आरव येत नसावा ना, तिच्या मनात विचार आला. बाजूला बसलेल्या दोन कलिगचं बोलणं तिने ऐकलंही होतं. आरव सर आज स्वतः भोसले सरांना भेटायला येत आहेत. सायली मन लावून काम समजून घेत होती. मॅडम, आरव सरांनी बोलवलं आहे, पिऊन येऊन तिला सांगून गेला. May I come in? तिने विचारले. कम, तुला आत येण्यासाठी विचारायची गरज नाही आहे, सायली आत आल्यावर आरवने म्हटले. आरवजी प्लीज मला वेगळं ट्रीट करू नका. तुमच्या कंपनीत मी इतरांसारखी एम्प्लॉई आहे, मला तसंच राहू दे. सायली तिची टपोरी पाणीदार नजर त्याच्या गहिऱ्या नजरेत मिसळत म्हणाली. तिने असं पाहिलं आणि आरव काही काळ सारं विसरून गेला. सलोनी इतकी हृदयात खोल बसली होती की समोर सायली नसून सलोनी आहे असाच भास झाला. सलोनी आपल्याकडे प्रेमाने बघते यात तो हरवून गेला. एक टक तो सायलीकडे बघत होता. सायलीने नजर खाली केली. आरवजी, तिने हाक मारली. येस, I am sorry, तो वरमून म्हणाला. त्याला त्याची चूक समजली. तुम्ही मला बोलावलं, काही काम आहे का? ती मुद्द्यावर येत म्हणाली. घड्याळात बघ, वाजले किती? आरव इशाराने म्हणाला. सायलीने घड्याळ पाहिले. 2 वाजले होते. लंच टाईम कधीच होऊन गेला आहे. आता मला भूक लागले, आरव मंद हसत म्हणाला. म्हणजे तुम्ही लंच नाही केला? नो, तुझ्यासाठी थांबलोय. सायलीला तर आभाळ ठेंगणं झालं. आरव चक्क तिच्यासाठी थांबला होता. मी लंच लावते, कुठे आहे टिफिन? खुर्चीतून पटकन उठत ती म्हणाली. तिथे टेबलावर ठेवलाय बघ, आरवने कोपऱ्यात हात करत म्हटले.
सायली लगेच तिथे गेली. टिफिन एकदम गरम होता. त्या टेबलावर क्रॉकरी, कटलरी, नॅपकिन आधीच अरेंज करून ठेवले होते. तिने टिफिन उघडले व अन्नाच्या सुवासाने हे घरून आलेलं जेवण आहे हे ओळखलं. टिफिन घरून येतो, आरव मागे उभा राहत म्हणाला व सायली दचकली. तुम्ही फ्रेश होऊन या, मी सर्व करते, तिने पटकन म्हटले. आरव आणि ती समोरासमोर बसले. विलामध्ये शंभूकाका आहेत, आजूबाजूला इतर नोकर मंडळी असतात, पण इथे केबिनमध्ये ते दोघेच होते आणि शांतता. सायलीला खूप ऑकवर्ड वाटत होते. गपचूप मान खाली घालून ती घास घेत होती. आरव मात्र सारखा तिच्याकडे बघत होता. लंच झाला. पिऊन येऊन टेबल आवरून गेला. काही काम आहे का की मी जाऊ? तिने विचारले. आज पहिला दिवस आहे, एकदम बर्डन घेऊ नकोस. भोसले सर खूप सपोर्टिव्ह आहेत. थोडा वेळ बस, इथे मला मदत केली तरी चालेल. ओह ओके, करते ना, सायलीने हसून म्हटले. तिला आरवला एक प्रश्न विचारायचा होता. विचारू की नको पण हे ठरत नव्हते. काही आहे का मनात? त्यानेच विचारले. हो, एक विचारू का? विचार ना. मी तुम्हाला माझी सारी स्टोरी सांगितली. तुम्ही म्हणाला होता अविनाशला पकडून त्याला शिक्षा द्याल. अविनाश सापडला का? आणि सापडला असेल तर आधी माझ्यासमोर उभं करा. मला विचारायचे आहे त्याला, का असा धोका दिला, का एवढा वाईट वागला? बोलताना सायलीचा आवाज भरला. Don't worry Sayali, Avinash तुझ्यासमोर उभा असेल. मी माणूस पाठवला होता त्याला इथे आणण्यासाठी, पण अनफॉर्च्युनेटली तो पुण्यात नाही आहे. लवकरच सापडेल तो, आरव शांतपणे म्हणाला. काय? अविनाश पळून गेला? कुठे? कसा? रिलॅक्स, सापडेल तो. तू का पॅनिक होतेस? मी आहे ना. आरव नकळत असे बोलून गेला व दोघांच्या नजरा एकाच वेळी भिडल्या. सायलीला वाटत होते आरवच्या नजरेत एक ओढ आहे जी तिला त्याच्याकडे खेचते. ओके, मी जाते. भोसले सरांनी थोडं काम दिलंय, ते करते. सायली पुढचं काहीच ऐकून न घेता लगेच केबिन बाहेर पडली. आरवने हाताची मूठ करून टेबलावर आपटली. सायली समोर असली की काय होतं, तिला बघावं, तिच्याशी बोलत राहावं असं वाटतं. आणि मानेला एक झटका देऊन त्यांनी विचार परतवले. नताशा एवढी रागवली होती की आता जर तिच्यासमोर कोणी उभा असता तर तिने सरळ त्याचा खूनच केला असता.
तिच्या मनात जो डाऊट होता तो खरा होत असताना दिसत होता. आरव सायलीला लाईक करतोय. आज तिला ऑफिसमध्ये आणलं. घरात तर आधीपासूनच राहत आहे. हे असंच चालू राहिलं तर त्याच्या आयुष्यात सायली यायला वेळ लागणार नाही. नताशा शहारली. ज्या गोष्टीसाठी ती जीवाचं रान करत होती ती गोष्ट सुख्या गवतावर जळती काठी टाकून त्याला भस्कन पेटवून देण्यासारखं होतं. सायलीला लवकरच इथून हाकलून द्यायचे. तिने निर्णय घेतला. मोबाईल वाजला तसं तिने पाहिलं. टोनी कॉलिंग येत होते. येस. बॉस, कब आ रहे हो? कबूतर हैरान कर रहा है, टोनी म्हणाला. आधे घंटे में आ रही हूँ. उसे मारा? नहीं बॉस, मारने का बहुत मन हो रहा है, पर कंट्रोल किया, टोनी नाराजीने म्हणाला. Good, I am coming, नताशाने म्हटलं व कॉल कट केला. या अविनाशकडून सगळं जाणून घ्यायचं आणि झालंच तर यालाच सायलीच्या विरुद्ध वापरायचं. सायलीचा काटा ह्याच्याकडूनच काढून घ्यायचा. नताशा खुश झाली. पर्स घेऊन ती केबिनबाहेर आली. परत येणार नाही असे सांगून ती ट्यूबने खाली आली. पार्किंग लॉटमध्ये जाऊन कारमध्ये बसली व मारिया हाऊसिंग कॉलनी इथे असलेल्या टोनीच्या अड्ड्याकडे सुसाट निघाली. कुठे आहे तो? टोनीच्या कॅथलिक टाईप जुनाट लाकडी घरात येत ती म्हणाली. आतमध्ये, टोनी पुढे होत म्हणाला. दोघे अविनाशला ठेवले होते त्या खोलीत आले. एका खुर्चीत हातपाय बांधलेल्या अवस्थेत अविनाशला बसवले होते. त्याचा चेहरा काळ्या कपड्याने झाकला होता. कपडा काढ, नताशा टोनीला इशाऱ्याने म्हणाली. टोनीने खसकन तो काळा कपडा त्याच्या चेहऱ्यावरून ओढला. डोळ्याला एकदम प्रखर प्रकाश सहन झाला नाही. अविनाशने गचकन डोळे मिटून घेतले आणि हळूहळू डोळे उघडले. किलकिले डोळे करून त्याने समोर उभ्या असलेल्या नताशाला पाहिले. एका मुलीने त्याला किडनॅप केले हे पाहून पहिलं त्याला धक्का बसला, मग एकदम थ्रिल वाटले. त्याने डोळे पूर्ण उघडले व नताशाला निरखून घेतले. सिनेमातल्या हिरोईन हिच्यापुढे पाणी भरतील एवढी हॉट होती ती. कोणालाही वेडं करेल असं सौंदर्य होतं तिच्याकडे. तिने घातलेला वन पीस, त्याच्यावरून नजर हटवू नये असे अविनाशला वाटत होते. आणि अशा मुलीने आपलं अपहरण केले याने तो मनातून सुखावूनच गेला. माझ्याकडे नक्कीच असं काहीतरी आहे ज्याची हिला गरज आहे. हात पाय बांधूनही त्याची कॉलर ताठ झाली होती. नताशा समोर बसलेला अविनाश तिच्या किती कामाचा आहे ते बघत होते. तुझं माझ्याकडे बघून झालं असेल तर कामाचं बोलूया. नताशाचा पहिला आवाज त्याच्या कानावर पडला आणि तो वेडा व्हायचाच बाकी होता. इतका मादक हॉट आवाज अविनाश पहिल्यांदाच ऐकत होता. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथालेखित प्राची सुळे.